वारकरी सांप्रदायिक कीर्तन, प्रवचन, कथा, भजन, चाली ऐकण्याकरिता अध्यात्म सोपान या वारकरी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
तुळशी माता नेमकी कोण? एकदा काय प्रसंग घडला, देवांचा राजा इंद्र आणि त्यांचा ऋषी बृहस्पती हे दोघ जण भगवान शंकराच्या भेटीला निघाले होते. कथा नीट लक्षपूर्वक ऐका बरं, एकदम स्वतंत्र कथा तुमच्याकरता सांगतोय मी. देवांचा राजा इंद्र आणि बृहस्पती ऋषी हे भगवान शंकराच्या भेटीला निघाले. जाता जाता भगवान शंकराला कळालं का बृहस्पती आणि देवांचा राजा इंद्र आपल्या भेटीला येत. पण ते भगवान शंकर होते, त्यांनी ध्यान केलं, हे कशा करता येत आहेत यांचा भाव आपण जाणला पाहिजे. म्हणून भगवान शंकरांनी काय केलं, एका साधूचं रूप घेतलं. ज्या रस्त्याने येत होते ना ते दोघ जण, त्या रस्त्यामध्ये तपाला बसले. कोण? भगवान शंकर साधूच्या वेशामध्ये ध्यानस्थ बसले आणि तिकडून मग ते दोघ जण येतच होते, बृहस्पती ऋषी आणि देवांचा राजा इंद्र. आता इंद्राने कोणीतरी साधू तप करतो हे ज्या वेळेला बघितलं, इंद्राच्या पोटात उठला गोळा. कारण कुणी तपाला बसलं का इंद्राला ते खटकलंच, कारण इंद्राचं खटक नाही बरोबर आहे. कारण इंद्रपदावर जाण्याकरता शंभर यज्ञ करावे लागतात. माऊली ज्ञानेश्वरीमध्ये लिहितात, शतमक संपत्ती स्वर्गीची. स्वर्गामध्ये देवांचा राजा इंद्र व्हायचा असेल तर त्याला एकच साधन आहे, आणि तेच नाही कोणतीही साध्यता प्राप्त करून घ्यायची असेल, तपेविना दैवत विद्याविना प्राप्त, तपेविना दैवत विद्याविना प्राप्त, गुरुदेविना हित कोण, तपेविना दैवत विद्याविना, तपेविना दैवत विद्याविना प्राप्त, गुरुदेविना हित कोण. क्षेत्र कोणतंही असू द्या, तप केल्याशिवाय त्याची साध्यता होत नाही. गायन काम करायचं रियाजच करावा लागेल, पखवाज वाजवायचा प्रॅक्टिसच करावी लागेल, कीर्तन करायचा अभ्यासच करावा लागेल, त्याच्याशिवाय कोणतंच साध्य प्राप्त होत नाही. तसं देवाचा राजा इंद्र होण्याकरता शंभर यज्ञ करावे लागतात, तप करावं लागतं. आणि मग इंद्राने बघितलं हा कोण महात्मा तप करतो, म्हणून जवळ गेल्यानंतर त्या इंद्राने विचारलं, बाबा तुम्ही कोण, कुठून आलात, काय नाव तुमचं, कशा करता तप करताय? आता तो साधू एक नाही दोन नाही. इंद्राला राग आला, देवांचा राजा मी इंद्र आणि माझ्याशी हा साधू बोलत नाही. राग आला इंद्राने, एक वेळेला विचारलं, दोन वेळेला विचारलं, क्रोध निर्माण झाला आणि इंद्राने काढलं वज्र आणि त्या साधूला त्या वज्राने मारणार. तेवढ्यामध्ये भगवान शंकर आपल्या मूळ स्वरूपामध्ये आले आणि बघितलं तर हा इंद्र कपटी निघाला. भगवान शंकराचा क्रोध अनावर झाला, क्रोधायमान झाले भगवान शंकर, आपला तिसरा डोळा उघडला, आता इंद्राला भस्म करणार. तेवढ्यामध्ये बृहस्पती ऋषी समोर आले, देवा थांबा, क्रोध आवरा, हा इंद्र आहे, क्रोध आवरा, क्रोध आवरा. पण एकदा तीर निघाल्यानंतर बाण थांबत नाही. भगवान शंकर म्हटले आता माझा तिसरा नेत्र उघडलेला आहे, या ज्वाळा कुठं सोडायच्या? म्हणून भगवान शंकरांनी त्या ज्वाळा, ती ज्योत समुद्रामध्ये टाकली आणि त्या समुद्रामध्ये त्या ज्योतीपासून एक दैत्य निर्माण झाला, त्याचं नाव जालंधर. विठ्ठल विठ्ठल.
आणि समुद्रामध्ये तो दैत्यराज जालंधर निर्माण झाला आणि त्याचा सांभाळ समुद्र राजा करू लागला आणि त्याला वाढवलं आणि तो एवढा बलवान झाला. आता भगवान शंकराचा अंश म्हटल्यानंतर भगवान शंकर कसे आहेत? नागेंद्रहराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. आता ते भगवान शंकराच्या नेत्रातून निघालेली ज्वाळा, त्याचा हा जालंधर भगवान विष्णू भगवान शंकराचा असलेला अंश एवढा बलवान बनला, एवढा बलवान बनला का त्रैलोक्यामध्ये त्यांनी धुमाकूळ घातला. आता मुळात तो राक्षस, भगवान शंकराचा अंश, पण दैत्यांमध्ये राहिल्यामुळे दैत्यांचा राजा झाला आणि तो धुमाकूळ घालू लागला. इंद्राला पळून लावलं. त्याच्यानंतर त्या जालंधराचं नजर गेली लक्ष्मीवरती. त्याने विचार केला, मी जर एवढा बलवान आहे तर माझी राणी पण त्याच स्वरूपाची पाहिजे. या जगतामध्ये सर्वात सुंदर सर्वात श्रीमंत राणी कोण असेल तर ती लक्ष्मी आहे. आणि मग ते लक्ष्मीकडे गेला. लक्ष्मीने सांगितलं, अरे मूर्खा, तू माझी अपेक्षा करतो, मी कोण आहे माहिती का तुला? मी समुद्राची मुलगी आहे आणि तू कोण आहे? तुझा जन्म कुठे झाला? समुद्रामध्ये. तुझा बाप समुद्र आणि मी समुद्राची मुलगी, आपण दोघं नात्याने कोण झालो? बहीण भाऊ. मग त्याचे लक्षात आलं आणि मग तिचा नात त्याने सोडून दिला. आता विचार केला, आता या जगतामध्ये दोन नंबरला सर्वात सुंदर कोण? भगवान शंकराची पत्नी पार्वती माता. आणि मग त्यांनी स्वारी वळवली पार्वतीकडे. पार्वतीकडे गेल्यानंतर पार्वती समोर जात असताना भगवान शंकराचं रूप त्यांनी धारण केलं जालंधराने. पार्वतीनं ओळखलं, कारण ती भगवान शंकराची पत्नी पर्वत राजाची, हिमालय राजाची मुलगी पार्वती माता, आणि तिनं लगेच एका क्षणात ओळखलं हा शंकर नाही, हा महादेव नाही. अदृश्य झाली आणि थेट वैकुंठामध्ये भगवान विष्णूला सांगितलं का असा असा दैत्य त्रास देतोय. भगवान विष्णूने सांगितलं काळजी करू नको, लवकरच त्याचा मृत्यू होईल. विठ्ठल विठ्ठल. आणि मग काल योगायोगाने कालनेमी नावाचा दैत्य, त्याची मुलगी वृंदा याच्याशी त्याचं लग्न झालं. ती वृंदा त्या जालंधराला दिली आणि ती पतिव्रता होती. आणि मग एक दिवस त्याच्या मनामध्ये पुन्हा ती कामना निर्माण झाली. आता ही पार्वती कशी आपल्याला प्राप्त होईल म्हणून त्याने काय केलं, भगवान शंकरावरती स्वारी केली. भगवान शंकराचं जालंधराचं देवी भागवतामध्ये मार्कंडेय पुराणामध्ये घनघोर युद्ध सांगितलं. किती दिवस चाललं? दिवस युद्ध चालतच राहिलं. आता काय करायचं? जालंधर तर भगवान शंकराला आटपत नाही, भगवान शंकराचाच अंश, भगवान शंकराबरोबर युद्ध करतोय पण आटपत नाही, काय करावं? आणि मग भगवान विष्णूला काळजी वाटली. आता भगवान विष्णू म्हणजे काय? या जगताचं सूत्र ज्याच्याकडे ते भगवान विष्णू आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात सर्वाचा वर्म ज्याच्या हातात आहे ते कोण आहेत?
कोण आहे ते? भगवान विष्णू. भगवान विष्णूला त्या जालंधराचं वर्म माहित होतं. हा भगवान शंकराला नाही, भगवान विष्णूला सुद्धा आटपणार नाहीत, कारण त्या जालंधराचं वर्म होतं तो कोणाला आटपत का बरं नव्हता? त्याच्या पाठीमागे शक्ती होती त्याच्या बायकोची, वृंदा. कालनेमीची मुलगी ही वृंदा ही पतिव्रता होती. आणि तुकाराम महाराज म्हणतात, जी पतिव्रता असते ना तिची देवावर सुद्धा सत्ता असते. ती जालंधराची पत्नी ही पतिव्रता होती आणि त्याची तिची ताकद ही नवऱ्याच्या पाठीमागे उभी होती. साक्षात भगवान शंकराच्या बरोबर युद्ध करत होता जालंधर नावाचा राजा दैत्य, तरी सुद्धा भगवान शंकराला आटोपला नाही. मग भगवान विष्णूंनी आता विचार केला, आता काहीतरी कपट केलं पाहिजे. चांगल्या मार्गाने जर एखादी गोष्ट होत नसेल, आडवा मार्ग काढावा लागतो. मग भगवान विष्णूंनी काय केलं, एका साधूचं रूप घेतलं आणि त्या वृंदेच्या घरी गेले. वृंदेच्या घरी गेल्यानंतर वृंदा पळत पळत आली. घरामध्ये वारकरी आला, साधू आला का माणसाने सन्मान करावा त्याचा, कारण तो जर विनमुख गेला तो रिकामा जात नाही. विठ्ठल विठ्ठल. मुळात आपला गैरसमज असा आहे का हा मागायला येतो, तो मागायला येतच नाही, तो आपल्याला सांगायला येतो. देण्याची सवय ठेवा, देत चला, देण्याची सवय ठेवा, देत चला. मी मागच्या जन्मामध्ये काही दिलं नाही तर हा जन्म मला असा मिळाला मागण्याचा. म्हणून कोणताही याचक आपल्या दरवाजामध्ये आला तर तो मागायला येत नाही, सांगायला येत असतो. म्हणून देत चला, सन्मान करत चला. मग ती वृंदा घरामध्ये आपल्या दरवाजा महाद्वारामध्ये साधू मुनी आली, पळत पळत गेली, पाया दर्शन घेतलं, साधूचं आगमन केलं आणि त्यांना विचारलं, साधू बाबा तुम्ही एवढे तपस्वी दिसताय, सांगा माझे पती एक महिन्यापासून युद्धाला गेले भगवान शंकराच्या, काय झालं त्यांचं भविष्य वगैरे सांगता का तुम्ही? मग त्या साधू बाबांनी सांगितलं, बाई तुझे पती राहिले नाही. आणि तेवढ्यामध्ये त्या साधूंनी काय केलं, मायावी दोन माकडं तयार केले आणि एका माकडाच्या हातात जालंधराचं शिर आणि एका हातामध्ये त्या जालंधराचं धड. हे बघ तुझे पती. म्हटले बाबा काही करा, परंतु यांना संजीवनी मंत्राच्या द्वारे पुन्हा जिवंत करा. मग त्या साधू महात्म्याने भगवान विष्णूच्या भगवान विष्णूंनी घेतलेलं रूप साधूचं, त्या साधूंनी काय केलं, त्या जालंधराला जिवंत केलं, पण त्याच्यामध्ये भगवान विष्णूंनी प्रवेश केला. जालंधरामध्ये भगवान विष्णूंनी प्रवेश केला आणि त्या नगरीमध्ये त्या वृंदेबरोबर राहू लागला आणि संसार करू लागला. आणि पतिव्रतेचं व्रत मोडल्या गेलं त्या वृंदेकडून आणि तिकडं लगेच जालंधराचा वध भगवान शंकराने केला. विठ्ठल विठ्ठल.
ज्या वेळेला वृंदेला कळालं की आपल्या बरोबर भगवान विष्णूने कपट केलं, आपला पती जिवंत होता, भगवान शंकराबरोबर युद्ध चालू होतं, ज्या वेळेला आपलं व्रत तुटलं त्यावेळेला आपल्या पतीचा मृत्यू झाला, कपट केलं भगवान विष्णू. त्या वृंदेने काय केलं, भगवान विष्णूला शाप दिला, देवा अरे सगळं जग तुझी भक्ती करतं आणि एवढं हृदय तुझं दगडाचं पाषाणाचं, जा माझा तुला शाप आहे, तू शिळा होशील, तू पाषाण होशील, तू शालिग्राम होशील. विठ्ठल विठ्ठल. हो, तेहतीस कोटी देवता आले, ब्रह्मादिक देव आले आणि वृंदेसमोर याचना करू लागले, वृंदा असं करू नको, भगवान विष्णूला पुन्हा देव स्वरूपामध्ये प्राप्त कर. दया आली आणि त्या वृंदेनं काय केलं, पुन्हा भगवान विष्णूला त्या शालिग्रामातून बाहेर काढलं आणि देवरूपामध्ये आणलं. पण ती वृंदा एवढी पतिव्रता होती की आपल्या पतीच्या चितेवर बसली आणि सती गेली. सती गेल्यानंतर दोघांची राख झाली आणि त्या वृंदेच्या राखेपासून एक वृक्ष जन्माला आला, एक रोपट जन्माला आलं, त्या रोपट्याचंच नाव तुळस. विठ्ठल विठ्ठल. हो, मग भगवान विष्णू त्या वृंदेबरोबर पती पत्नीचा संबंध आणि माझ्यामुळे त्या वृंदेला झालेला अवमान, अपमान, अन्याय याच्याकरता भगवान विष्णूने त्या वृंदेला आपल्या हृदयामध्ये जागा दिली. एक वेळेला लक्ष्मी बरोबर नसेल, एक वेळेला सत्यभामा बरोबर नसेल, एक वेळेला लक्ष्मी बरोबर नसेल, पण वृंदा म्हणजे तुळस भगवान विष्णू बरोबर नाही असा दिवसच नाही. विठ्ठल विठ्ठल. आणि मग भगवान विष्णूचं म्हणजे शालिग्राम आणि तुळशीचं लग्न म्हणजे तो आजचा दिवस. विठ्ठल विठ्ठल.